ओठांसाठी टिप्स. ओठांचे सौंदर्य. गुलाबी ओठासाठी पुदिन्याच्या पानांचा रस 15 मिनिटे लावून ठेवावा. नंतर गार पाण्याने धुवावे. नारळाचे तेल ओठावर दररोज रात्री लावावे. ओठ चमकदार बनतील. ग्लिसरीन आणि दह्याचे मिश्रण ओठावर लावल्यास ओठ मऊ आणि गुलाबी होतील. गुलाब आणि ग्लिसरीन याची पेस्ट करावी. ही पेस्ट रात्री झोपताना ओठांना लावावी. सकाळी उठल्यावर गार पाण्याने धुवावे. ओठांचा रंग लालसर होईल. झोपण्यापूर्वी 2-3 थेंब खोबरेल तेल आणि टोमॅटोचा रस ओठावर लावा. त्याने ओठांना छान लाल रंग येईल. बीटाचा रस ओठावर लावल्यास ओठ लाल होतात. धन्याची पावडर लिंबाच्या रसात घालून ओठावर 5-10 मिनिटे मसाज करा. नंतर धुवून टाका. 7 ते 10 दिवसांनी ओठांचा रंग गुलाबी होतो. ओठांसाठी सोपे उपाय.
ओठ काळे पडले असतील तर दुधात मीठ मिसळून लावावे. काही वेळाने स्वच्छ पाण्याने धुवून टाकावे. लिंबाचा रस लावल्याने ओठांचा काळपटपणा जातो. ओठावर पापडी जमा होत असेल तर लोण्यात केशर मिसळून ओठांना लावावे. तुमच्या ओठांचा काळपट रंग जाण्यासाठी आणि गुलाबी रंग येण्यासाठी रोजच्या रोज मध लावत जा. ओठ फुटले असतील तर ओठांना चीज लावले असता ते मऊ होतील.